नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचार. आमचे उपसंपादक रशीद शेख यांनी घेतलेला बातमीचा आढावा पाहा बातमीपत्रात सविस्तर. कळंब आठवडी बाजार मैदान महिला व पुरुषांसाठी शौचालयाची मुतारीची कसलीही व्यवस्था नाही. नगरपरिषद अंतर्गत बांधलेली मुतारी बंद अवस्थेत आहे. त्यामुळे महिला व पुरुषांना उघड्यावर शौचालयासाठी बसावे लागत आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार बाजार मैदानातील परिसरातील दवाखान्यातील पेशंटची सुद्धा दुरावस्था हेळसांड. पेशंट ॲडमिट झाल्यावर जर त्याला शौचालयासाठी पुरुष व महिलांना पाठीमागे उघड्यावर जावे लागते. भरमसाठ तपासणी फीस देऊन देखील रुग्णांना सुविधा उपलब्ध नाहीत. तरी याकडे डॉक्टरांनी लक्ष देऊन सुविधा उपलब्ध करून द्यावी, याबाबत पेशंटकडून मागणी होत आहे.
नाही, लक्ष उभा पुढे.